नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वीच आपली जलसंपदा विभागाची मित्रांनो टी सी एस मार्फत परीक्षा पूर्ण झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या सत्रामध्ये आपली ही परीक्षा जी आहे ती घेण्यात आलेली होती मित्रांनो. तर आता जे आहे सध्या स्थितीमध्ये जे की जलसंपदा विभागाच्या संदर्भात एक सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे मित्रांनो. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, टी सी एस जेव्हा कधीही कोणत्याही विभागाची परीक्षा घेते ती मित्रांनो ऑफिशियली आन्सर की रिलीज करत असते, जे की मित्रांनो तुमचे योग्य ते गुण तपासण्यासाठी तुम्ही जी उत्तरे निवडली आहेत ती योग्य आहेत का नाहीत, किंवा त्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही त्या प्रश्नासंदर्भात त्या ठिकाणी जे की डाऊट देखील राईज करू शकता. तर मित्रांनो, आता जे आहे आपण त्या संदर्भात एक सर्वात महत्त्वाचे अपडेटविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे जे आहे ऑफिशियल पोर्टल आहे जे की Government of Maharashtra Water Resource Department, ज्याला की जलसंपदा विभाग आपण असं देखील म्हणतो. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये जे आहे जे की जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस मित्रांनो जे की आन्सर की रिलीज करण्यात आले आहे विद्यार्थ्यांना, त्यांचं जे आहे जे की आन्सर्स चेक करण्यासाठी त्यांनी जे परीक्षेमध्ये निवडलेले आन्सर जे टिकमार्क केलेले आहे ते योग्य ते टिकमार्क करून आलेले आहेत का याचं कन्फर्मेशन घेण्यासाठी हे जे आहे थोडक्यामध्ये कन्फर्मेशनसाठी आन्सर की रिलीज करण्यात येते. तर या ठिकाणी जर मित्रांनो तुम्हाला आन्सर की जर पाहावायची असेल तुमची स्वतःची, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो तुम्हाला ऑफिशियली लिंक जी आहे या टॅबची दिलेली असेल, तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही या प्रकारच्या अशा डॅशबोर्डवर येणार असाल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे व तुमचा जो पासवर्ड आहे जो तुम्हाला ऑनलाईन अर्ज करते वेळेस तुम्हाला मिळालेला असेल तो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबरमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे. पासवर्डमध्ये तुम्हाला तुमचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आहे हा जो सिक्युरिटी कोड आहे तुम्हाला या खालील बॉक्समध्ये टाकून तुम्हाला जे आहे लॉग इन किंवा सबमिटवर क्लिक करावयाचं आहे. जसं तुम्ही लॉग इन किंवा सबमिटवर क्लिक कराल त्यानंतर तुम्ही डायरेक्टली जे आहे तुमच्या ऑफिशियली डॅशबोर्डवर जाणार असाल आणि त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पोहोचल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमची आन्सर की जे आहे मित्रांनो ते डाउनलोड करू शकता. तुम्ही कोणत्याही पदाकरता जर तुम्ही परीक्षा दिली असेल त्या सर्व पदांचे आता आन्सर की आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्ही सर्व काही तुमची आन्सर की व्यवस्थित चेक करून घ्या आणि तुम्हाला किती गुण मिळाले या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स मित्रांनो कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आणि जर तुम्हाला एखाद्या प्रश्नासंदर्भात डाऊट असेल तर मित्रांनो तुम्ही त्या संदर्भात डाऊट देखील राईज करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला क्युरी सेट देखील एक हेल्पलाईन उपलब्ध करून देण्यात येत असते. तर मित्रांनो अशी होती अपडेट. अपडेट आवडली असेल नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.